नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 23 Jun 2024 आपण आलो आहोत पुणे गोल्ड टेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. देशी कोथिंबीर कमीत कमी 20 रुपये, जास्तीत जास्त 25 रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे. मेथी 15 रुपये ते 20 रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे आज. पालक पेंडी 15 रुपये ते 22 रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे आज. शेपाची भाजी 20 रुपये ते 25 रुपये पर पेंडी दर भेटलेला आहे आज. 20 रुपये ते 25 रुपये पर पेंडी. शिमला मिरची एक नंबर 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. 2 नंबर 20 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. 1 नंबर ककडी 23 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे. 23 रुपये ते 27 रुपये किलो. 2 नंबर ककडी 17 रुपये ते 21 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 17 रुपये ते 21 रुपये किलो. दोडका एक नंबर 60 रुपये ते 65 रुपये किलो दर भेटलेला आहे. लाल वांग एक नंबर 27 रुपये ते 32 रुपये किलो दर भेटलेला आहे. 27 रुपये ते 32 रुपये किलो. आणि 2 नंबर 17 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवं वांग 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 30 रुपये ते 35 रुपये किलो. हिरवी मिरची 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 60 रुपये ते 70 रुपये किलो. गवार शेंग 80 रुपये ते 85 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 80 रुपये ते 85 रुपये किलो. दुधी भोपळा एक नंबर 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. आणि 2 नंबर 15 रुपये ते 20 रुपये किलो.
बारीक माल 22 ते 25 आणि मोठे माल 20 ते 22. छोटे माल 22 ते 25 आज रविवार.
आणि मोठा माल
मोठा माल 18 ते 22 पर्यंत.
एक नंबर शेवगा शेंगला काय दर भेटला?
एक नंबर शेवगा 80 रुपये.
80 रुपये किलो.
हा.
आणि 2 नंबर शेवगा शेंग
2 नंबर 70, 60, 70, 70 रुपये किलो.
एक नंबर टोमॅटो 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेले आहे आज. 40 रुपये ते 45 रुपये किलो. आणि 2 नंबर टोमॅटो 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे.
कारलं एक नंबर 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. भेंडी एक नंबर 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. 40 रुपये ते 45 रुपये किलो. घेवडा शेंग एक नंबर 90 रुपये ते 100 रुपये किलो. आणि घेवडा शेंग 2 नंबर 60 रुपये ते 70 रुपये किलो. भुईमुग शेंग 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेले आहे आज. कलिंगड एक नंबर 10 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेले आहे आज. आणि कलिंगड 2 नंबर 6 रुपये ते 7 रुपये किलो. पोपई कमीत कमी 15 रुपये, जास्तीत जास्त 20 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पंजाब बटाटो 23 रुपये ते 25 रुपये किलो दर भेटलेला आहे. इंदोर बटाटो 27 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे. आग्रा बटाटो 25 रुपये ते 27 रुपये किलो दर भेटलेला आहे.